नमस्कार मित्रांनो, दीनानाथ मंगेशकर पुण्याचं हॉस्पिटल आणि भाजपचे विद्यमान आमदार अमित गोरखे यांचे सहकारी, थोडक्यात म्हणलं तर पी ए म्हणायला काय अडचण नाही, सुशांत भिशे यांच्या पत्नीचं दोन दिवसापूर्वी निधन झालं. मित्रांनो, एक लाजीरवाणी गोष्ट आहे, Maharashtra त असा प्रकार घडतोय. दीनानाथ मंगेशकर कारवाई व्हायला पाहिजे, कारण आज तुम्ही परिस्थिती पहा, ग्रामीण भागात हॉस्पिटल नाहीये म्हणून जनता मरते, ग्रामीण भागात हॉस्पिटल नाहीये म्हणून जनता मरते आणि पुण्यासारख्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये दहा लाख रुपये नाहीत म्हणून महिलेचा मृत्यू होतोय. याला जबाबदार कोण? दीनानाथ मंगेशकर यांच्यासारख्या घडामोडी घडत असतात, सारखं चर्चेत असतोय हॉस्पिटल. मागच्या बारीने एक रुपयामध्ये एक गुंठा एक बेड अशा योजना मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी दिलत्या. सहा गुंठे त्यांना दिलेले आहेत. बऱ्याचशा बातम्या त्यांच्यावरती व्हायरल होत आहेत. मला एक सांगायचंय, अमित गोरखे भाजपचे विद्यमान आमदार आहेत आणि सुशांत भिशे हे त्यांचे निकटवर्तीय पी आहेत. आज आमदार खासदार यांच्या पी यांची जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य जनतेची काय अवस्था आहे? नवजात बालकांचा जन्म होताच त्या आईला मृत्यू पाहावा लागलं का? या लाचीरवाण्या हॉस्पिटलमध्ये हे डॉक्टर नसून नराधम आहात. त्यांना एका आईची एका बाळाची काळजी वाटलेली नाही, यांना पैसा महत्वाचा वाटला. अरे लाज वाटलं पाहिजे. या दीनानाथ हॉस्पिटलचा मी जाहीर निषेध करतो, कारण असे हॉस्पिटल लवकरात लवकर बंद करण्याची गरज आहे. कारण जर हे हॉस्पिटल चालू राहिले तर यांचा फक्त डॉक्टरांचा निव्वळ नफा आहे. हे गरजू लोकांपर्यंत आपण म्हणतो डॉक्टर देव असतात, डॉक्टर देव नाहीत. हे जे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जे घडलंय, मला तर वाटते डॉक्टर देव नसतील, हे हैवान असतील. एका बाईच्या प्रसूतीच्या काळात चालू होत्या, तिला गरज होती. आज माझा एकच क्रोध आहे, आई तर गेली, पण त्या बालकांचा प्रश्नांचं काय? ते अनाथ झाले ना, आई कळत नाही त्यांना लहानपणापासून. त्यांच्या दुधाचा प्रश्न काय, त्यांना वाढवणार कोण? या डॉक्टरच्या हलगजरेपणामुळं त्या एका आईचा जीव गमवावा लागला. हे असे लाचारी हे आणि असे हॉस्पिटल गृहमंत्री कोणी असेल, Devendra Fadnavis साहेब, गृह खात्याने लवकरात लवकर बंद केले पाहिजेत. हा, काल मोर्चे काढले, बरेच महिला रस्त्यावर उतरले, त्यांना पोलीस संरक्षण दिलं. कशाला? दीनानाथ मंगेशकरला अजिबात संरक्षण देऊ नका, गरज नाही. आज जर आमदार खासदार यांच्या पीएनच्या जर बायका सुरक्षित नसतील, त्यांच्याच बायकांचे जीव जात असतील, तर सर्वसामान्य जनतेची काय गाथा आहे, काय कथा आहे, याचा विचार केला पाहिजे. आज लाजीरवाणी गोष्ट आहे, एका आईला जावं लागले. कुठे आता ते हॉस्पिटल काय करणार? अरे दहा लाखासाठी बरं ते म्हणत होते ना अडीच लाख रुपये आम्ही भरतो, तरी या डॉक्टर लोकांनी ऐकलं नाही. काय परिस्थिती, काय करायचं आता त्या बालकांनी काय करायचं? तुमच्या दहा लाखासाठी तुम्ही पैशाला किंमत दिली आणि डॉक्टर लोकांना ही जनता देव मानते, लाज वाटलं पाहिजे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये हे जे प्रकार घडताय हा प्रकार बरोबर नाही. मी लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला, सरकारला व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय, आवाहन करतोय, बाबा यांच्या हॉस्पिटलला लवकरात लवकर कुलूप लावलं पाहिजे. असे हॉस्पिटल चालू राहणं गरजेचं नाही. आणि जे कुणी त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून नाही ना घेतलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई होणं गरजेचं आहे. जर त्या डॉक्टराची जर बायको, त्याची जर पोरगी असती तर त्यांनी हेच कृत्य केलं असतं का? अरे आपण डॉक्टर लोकांना देव मानतो, तुम्ही देव नाहीत रे, तुम्ही पैशासाठी टपटपलेले हैवान आहात, हैवान. तुम्ही जर देव नसते, देवाच्या रूपात जरी साधी माणसं जरी असतात तरी तुम्ही म्हणले असते त्या महिलेला ॲडमिट करून घेऊया. मी तर यांचा जाहीर निषेध करतोय. पण काल जे महिलांनी केलंय ना रस्त्यावर उतरून, थोडंसं चुकीचं केलंय. डायरेक्ट हॉस्पिटल फोडायला पाहिजे होतं. रस्त्यावर उतरून जर आंदोलन ते करेन ना, यांना मस्ती चढली. डायरेक्ट त्या महिलांनी, माझ्या आयांनी डायरेक्ट हॉस्पिटल फोडलं असताना आणखीन अभिमान वाटला असता. असले हॉस्पिटल भर चौकात फोडले पाहिजे. बघूया कोण अडवत आहे. मुख्यमंत्री साहेब, जरा गृह खातं तुमच्याकडे, या लवकरात लवकर लोकांना सस्पेंड करा आणि त्या मुलांची जबाबदारी तुमच्यावरती घ्या. आता तुम्हालाच काहीतरी करावं लागेल.
आता त्यांना तर अनाथ केलंय, कारण स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. अरे या भिकारी लोकांनी या तरुण लहान लहान नवजात बालकांना अजून जग पाहायचंय तोपर्यंतच आई हिरवून घेतली. लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणूनच मी सुरुवातीला म्हणलो, ग्रामीण भागात डॉक्टर विना माणसं मारतायत आणि शहरात पैशाविना माणसं मारतायत. कुठं चाललाय देश माझा? कुठं चाललाय Maharashtra माझा?